तर मंडळी, स्वामी कृपा आपल्यावर झाल्यावर आपल्यामध्ये काय बदल घडतात, तुम्ही सुद्धा यातले काही अनुभव जे आहेत ते अनुभवले आहेत का, मला नक्कीच कमेंट करून सांगा. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की स्वामी भक्ती करावीशी वाटते पण ती करायची कशी, स्वामी भक्ती म्हणजे नक्की काय किंवा कशी करायची, असे प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडतात किंवा आपण बऱ्याचदा विचारतो सुद्धा. म्हणजे मी नामस्मरण करू का, मी रोज नित्य सेवा करू, कुठली पोथी वाचू, मी मानस पूजा करू का, किंवा मी स्वामींच्या दर्शनाला इथे जाऊ का, अक्कलकोटला जाऊ का, तिकडे जाऊ का, असे प्रश्न आपल्याला पडतात. बघा, स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे, करावी हा विचार मनात यायला सुद्धा आपल्याला स्वामींची कृपा प्राप्त व्हायला लागते. कारण असंच कुठून कोणाच्या मनात नाही येत की मला स्वामींची सेवा करायची. आपल्या डोक्यामध्ये हा विचार येणं की मला स्वामींची काहीतरी सेवा करायची, याला सुद्धा खूप भाग्य लागतं. आपण पूर्वी काहीतरी पुण्य कमावलेलं असतं, त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये असे विचार यायला लागतात. सेवा करायची आहे असा विचार मनात आलं की समजून घ्या की तुमचं इथूनच पुढे सगळं काही चांगलं होणार आहे. एखाद्या देवाची भक्ती करताना त्याच देवाची भक्ती मी का करत आहे, त्याचं कारण काय आहे, म्हणजे असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. तर बघा, याबद्दलचं काही अनुभव किंवा गोष्टी ज्या आहेत त्या तर तुम्हाला सांगितल्या तर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या सुटून जाऊ शकतात, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकते. हे बघा, अनेकजण गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये जातात आणि मी स्वामींचं करतोय म्हणजे ही स्वामी सेवा झाली का, देखावा करण्यासाठी लोकांना दाखवण्यासाठी आपण जातोय का? तर बघा, असं अजिबात नाही. सगळ्यात पहिलं ते म्हणजे महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय आपला एकही दिवस न जाणं हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, देवघरामध्ये मूर्ती असेल तर तुम्ही रोज स्वामींकडे बघता, बोलता, स्वामींना मुजरा करता, ही सुद्धा एक सेवा झाली. सेवा म्हणजे तुम्ही किती जास्त वेळ बसता, 2 तास बसताय का, 4 तास बसताय म्हणजे तुम्ही स्वामी सेवेकरी झालात का, असं अजिबात नाही आहे. तुम्ही स्वामींसाठी किती मनापासून किती वेळ देताय म्हणजे बघा, तुम्ही एकच मिनिट स्वामींसमोर बसताय आणि स्वामींकडे बघून तुम्ही अगदी मनापासून जे काही आहे, जसं बघा आपण आपल्या आईवडिलांना कसं मनापासून सगळं सांगत असतो, घरामध्ये आपण आपल्या नवऱ्याला आपल्या बायकोला जे काही आहे ते आपण सांगत असतो, त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही स्वामींसमोर बसून त्यांना सगळं तुम्ही मानलेलं आहे आणि त्यांच्यासमोर तुम्ही सगळं काही मांडता, ही खरी स्वामी सेवा झाली. आपण 2 मिनिट बसून त्यांचं नामस्मरण करतो, ते 2 मिनिट फक्त आपण स्वामींनाच देतोय. याला खरं स्वामींची भक्ती आहे किंवा आपण स्वामींसाठी करतो आहे किंवा आपण म्हणतो ना की स्वामी माझे सर्वस्व आहे, असं आपण म्हणायला हरकत नाही. आजकाल आपलं जीवन इतकं धकाधकीचं झालेलं आहे, म्हणजे स्त्री घ्या की पुरुष घ्या, स्त्रीसुद्धा म्हणजे घरचं सगळं सांभाळून त्या बाहेर जॉबसुद्धा करतात. म्हणजे 10पैकी जवळपास 8 ते 9 महिला आहेत त्या वर्किंग असतात. त्यामुळे आपल्याला 2-2 तास सेवा करणं खरंच जमत नाही. मग अजिबात आपल्याला काळजी करायची नाही, फक्त तुम्ही ठरवून घ्या, सकाळ संध्याकाळ देवाऱ्यामध्ये स्वामींसमोर आपल्याला दिवाबत्ती लावायची आहे. 5 मिनिटात आपण आपल्या दिवसातले सकाळी 5 मिनिट, संध्याकाळी 5 मिनिट एवढं तर आपण देऊ शकतो. तुम्हाला देवासमोर दिवा अगरबत्ती लावून स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींचं नामस्मरण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर बघा तुम्ही अजून काय करू शकता. जेव्हा तुम्ही कामामध्ये असता त्यावेळी स्वामींचे तुम्ही तारक मंत्र ऐका. अशा वेळेस अशक्यही शक्य करतील स्वामी हे तुम्ही ऐका. जेव्हा तुम्ही तुमच्या रिकाम्या वेळेमध्ये अशा गोष्टी कराल तर तुमचे बाकीचे प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होतील. तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत. आणि जेव्हा मनामध्ये वाईट विचार, नकारात्मक विचार येतात तर त्यावेळेस कुठेतरी आपण मागे पडतो. म्हणून अशी वेळ येऊनच देऊ नका की तुम्ही काही वाईट विचारांची सुरुवात कराल. जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आपण स्वामींचा नामजप केला पाहिजे. आजकाल बघा प्रपंच करणं इतकं कठीण झालंय की बरेचसे प्रश्न उभे असतात. तर त्यावेळेला मन जे आहे ना आपलं बऱ्याचदा उदास असतं. सतत आपल्याला काहीतरी आपल्या भविष्यामध्ये येणारे विचार जे आहेत ते आपल्याला त्रास देत असतात. आणि अशा कित्येक विचारांचा अतिरेक झाला की शरीर आणि मन जे आहे ते थकून जातं. म्हणजेच आपण काही काम करत नाही तरीसुद्धा आपलं शरीर आणि मन दोन्हीसुद्धा थकून जातं आणि मनासारखी सेवा घडत नाही. त्यामुळे बघा आपण देवासमोर बसतो पण मग आपल्याला वाटतं की खरंच आपण मनासारखी सेवा करत नाही का, किंवा आपल्याला वाटते की देवाने मला असा काही कौल दिला पाहिजे की त्यामुळे मी जी सेवा करते बरोबरच करते, त्यामुळे देव प्रसन्न होत आहे असं काहीतरी कौल मिळालं पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. म्हणून बघा स्वामी सेवा करताना सर्वप्रथम आपण आपलं मन जे आहे 2 मिनिटांसाठी कुठेतरी एकाग्र केलं पाहिजे. जीवनाच्या नेमक्या कुठल्या टप्प्यावर महाराज आपल्याला भेटत आहेत, वयाच्या 25व्या वर्षी की 50 ओलांडल्यानंतर, नक्की कधी, तर हे आपलं आपल्यालाच कळायला पाहिजे. असं पण मनामध्ये असेल की मी मांसाहार करतो किंवा मग मला वेळ मिळत नाही किंवा मग 2-2 तास वेळ मिळत नाही, तेव्हा मग स्वामी सेवा करायची नाही का, असं अजिबात नाही आहे. तुम्हाला मनापासून वाटतं की स्वामींची सेवा करावी तर तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात करा. सेवा म्हणजे काय? रोज आपल्याला फक्त कमीत कमी गोष्टी काय असतात, अगदी सोप्या गोष्टी, त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करा. देवासमोर दिवा अगरबत्ती लावा, स्वामींना हात जोडून नमस्कार करा, स्वामींना मुजरा करा, स्वामींना जे काही तुमचे दिवसभरामध्ये सांगायचे आहे ते तुम्ही सांगा. रात्री झोपताना एकदा स्वामींचं दर्शन घ्या आणि मग झोपा. स्वामींना मुजरा करून मगच झोपा. घरात तारक मंत्र वगैरे स्वामी समर्थांचा मंत्र जप तुम्ही वेळोवेळी लावला पाहिजे आणि मग आपोआपच वाईट गोष्टी सुटत जातात. सगळ्यात मोठा प्रश्न सर्वांच्या मनात असतो की नॉनव्हेज खातो मग स्वामी सेवा करायची की नाही? कुठलीही गोष्ट एका दिवसात सुटत नाही. तुम्ही स्वामी सेवेला लागा, आपोआपच सगळ्या या गोष्टी सुटत जातात. तुमच्या मनामधून आपोआपच त्या गोष्टी निघून जातात, त्या गोष्टी कमी व्हायला लागतात. जेव्हा तुम्ही मनापासून सेवा कराल तेव्हाच हे होतं. तेव्हा तुम्ही फक्त सेवा करायला लागा. बाकी आपल्याकडून काय घ्यायचं आहे, कुठल्या वाईट गोष्टी काढून टाकायच्या आहेत, कुठल्या चांगल्या गोष्टी आणायच्या आहेत, कुठली संकटं द्यायची, कुठलं दुःख द्यायचं, कुठलं सुख द्यायचं, हे सगळं स्वामी बघून घेतात. म्हणून बघा, महाराजांचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये खूपच मोठं आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आपल्याला येते. कोणाचीही ओंजळ जी आहे कधीही महाराज रिकामी ठेवत नाहीत. आपण जी काही सेवा करतो त्याची जे महाराज आहेत ते परतफेड करत असतात आणि हा कित्येक जणांचा अनुभव आहे. म्हणून बघा, आपलं वागणं नेहमी चांगलं ठेवा, कुणाला फसवू नका. कारण एका साईडला तुम्ही कोणाला तरी फसवताय, खोटं बोलताय आणि दुसरीकडे स्वामी स्वामी करताय, कसं काय स्वामी तुमचं सगळं ऐकतील? तर त्यामुळे बघा, आपलं मन शुद्ध पाहिजे. आपल्यावर आज गरिबी आहे की श्रीमंती आहे, खूप श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही आज गरीब असलात तरीसुद्धा तुम्ही मनापासून सेवा करा. महाराज बरोबर ज्याला जेवढं द्यायचं आहे तेवढं देतात. ज्याच्याकडून जे हिरावून घ्यायचं आहे ते महाराज हिरावून घेतातच. तर त्यामुळे फक्त मनापासून सेवा करा, हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या मनामध्ये बघा बऱ्याचदा विचार येत असतात, काहीतरी कुठेतरी राहून गेलं आहे, नक्की काय आहे ते आपल्याला कळत नाही. कोणाला पैसे द्यायचे राहून गेलेले आहेत, कधी कधी मुद्दामहून राहून जातात किंवा कधी कधी आपण विसरून जातो. कोणाचा आपण अपमान केलाय, अपमान मुद्दाम केलाय की आपल्याला कळालंच नाही, तर हे सुद्धा आपल्याला आपण स्वतः काय करतो याची सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कोणाच्या दुःखाला कारणीभूत ठरता कामा नये. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्या वागण्यातून सुद्धा आपण सेवा घडवत असतो. आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो तर तीसुद्धा एक सेवा झाली. म्हणून असं काही नाही की देवासमोर बसून तुम्ही पोथी वाचता तेव्हाच सेवा, असं अजिबात नाही. तुम्ही लोकांशी कसे वागता, त्यानंतर कोणाला मदतीला धावून जातात का, ही गोष्टसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. बघा, आपण अगदी AC लावून झोपतो, रात्रभर उन्हाळा आहे त्यामुळे AC लावून झोपतो, पण तरीसुद्धा झोप येत नाही का बरं? कुठंतरी आपल्या मनामध्ये कुठेतरी विचार येत असतात. कधीतरी आपल्या कर्माचे सुद्धा काहीतरी आपल्याला कधीतरी पश्चाताप होत असतो. महत्त्वाचं म्हणजे काही चूक झाली तर माफी मागा. माफी मागायला अजिबात लाजायचं गरज नाही आणि त्यामध्ये कमीपणासुद्धा काही नाही. जेव्हा तुम्ही लोकांना फसवत नाही, जेव्हा तुमचं वागणं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करता, कोण तुम्हाला कधी फसवत नाही, कोणाला काही बोलत नाही, कोणाचा अपमान करत नाही, त्यावेळी तुम्हाला कडक उन्हाळ्यातसुद्धा व्यवस्थित झोप लागते. त्यावेळेस ACची सुद्धा गरज भासत नाही. मला सांगायचे एवढंच आहे की आपलं मन स्वच्छ असलं पाहिजे. प्रसन्न मनाने एक मिनिट जरी स्वामींसमोर बसलो, स्वामींची सेवा केली तरीसुद्धा सर्व काही आपल्याला मिळून जातं. तुम्ही या गोष्टी करून बघा, तुम्हाला अनुभव स्वतः यायला लागतील. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.